वचन. ही कथा ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येईल. एका थंडीच्या रात्री एक श्रीमंत एका वृद्ध गरीब माणसाला त्याच्या घराच्या बाहेर भेटला. त्याने त्याला विचारले, गरम कपड्याशिवाय बाहेर राहिला तर थंडी नाही वाटत का? म्हातारा म्हणाला, मला थंडी नाही वाटत. माझ्याकडे एकही उबदार कपडे नाहीत. मला सवय झाली आहे. श्रीमंत उत्तरला, इथे थांबा, मी माझ्या घरून तुम्हाला घालण्यासाठी काही उबदार कपडे आणतो. बिचारा म्हातारा खूप खुश झाला आणि मी तुमची वाट पाहीन साहेब. जेव्हा श्रीमंत माणूस आपल्या घरी गेला, तिथे व्यस्त झाला आणि त्या गरीब माणसाला विसरला. सकाळी त्याला त्या गरीब माणसाची आठवण आली आणि तो त्याला शोधायला धावला, पण दुर्दैवाने तो सापडला. म्हातारा माणूस थंडीमुळे मरण पावला होता. त्याने आजूबाजूला पाहिले आणि एक चिठ्ठी सापडली. ती चिठ्ठी त्या म्हातारा गरीब माणसाने लिहिली होती. त्या चिठ्ठीत लिहिले होते, जेव्हा माझ्याकडे उबदार कपडे नव्हते तेव्हा माझ्यात थंडीशी लढण्याची ताकद होती, कारण मला त्याची सवय झाली होती. पण जेव्हा तू मला मदत करण्याचे वचन the less, मी तुझ्या वचनाशी निगडीत झालो आणि थंडी सहन करण्याची माझी शक्ती हिरावून घेतली. निष्कर्ष, जर तुम्ही तुमचे वचन पाळू शकत नसाल तर काहीही वचन देऊ नका. असे होऊ शकते याच्या तुमच्यासाठी काहीही अर्थ असू शकत नाही, परंतु इतर कोणासाठी जीवन संपुष्टात येऊ शकते. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.